नमस्कार, मी विनोद पवार. कारभारी न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. मसाजोग तालुका केज जिल्हा बीड येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकरास तात्काळ अटक करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी सकल मराठा समाजाच्या वतीने सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी व पोलीस स्टेशन कार्यालय किनवट येथे निवेदन देण्यात आले. एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मसाजोग तालुका केज जिल्हा बीड येथील सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून क्रूर व निर्दयीपणे हत्या करण्यात आली. या हत्या करणाऱ्या सर्व आरोपीस तात्काळ अटक करून कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी उपविभागीय अधिकारी किनवट यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना करण्यात आली. या निवेदनावर सुरेश सोळंके पाटील, सचिन कदम, आकाश इंगोले, अजय कदम पाटील, संतोष डोणगे, विक्रम पवार, वैभव हजबे, बबन वानखेडे, बाळासाहेब यादव, दत्ता नरवाडे, बालाजी आकडे, नंदकिशोर जामगे, उमाकांत कराळे, सुमित माने, शिवा पवार, संदीप कदम तसेच कृष्णा वरुडे इत्यादींच्या स्वाक्षरी आहेत. Karbhari News, Kinwat.